नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कालपुरुष कुंडलीच्या दुसऱ्या भागात. मागील भागात आपण कालपुरुष कुंडली म्हणजे काय, तिला निसर्ग कुंडली का म्हणतात आणि तिची सनातन उत्पत्ती जाणून घेतली. आज आपण तिची रचना, 12 घरांचे महत्त्व पाहणार आहोत. ही सिरीज ज्योतिष समजण्यासाठी खास आहे. आज आपण कालपुरुषाच्या शरीराशी राशी आणि घरांचा संबंध आणि निसर्ग चक्राचे रहस्य उलगडून चला तर सुरू करूया. जर तुम्ही नवीन असाल तर पहिला भाग बघा आणि सबस्क्राईब करा. कालपुरुष कुंडली ही एक ज्योतिषातील निश्चित रचना आहे जी 12 राशी आणि 12 घरांवर आधारित आहे, कारण ती निसर्गाच्या शाश्वत चक्रांवर आधारित आहे. सूर्य वर्षभर 12 राशीतून प्रवास करतो, जे संक्रांती म्हणून ओळखले जाते. हे चक्र उत्तरायण म्हणजेच उत्तराच्या बाजूने कललेली सूर्याची गती मकर ते मिथुन राशीतून, तर दक्षिणायन म्हणजे सूर्य दक्षिणेकडे कललेली कर्क ते धनु राशीतून विभागलेली आहे. ब्रह्मांडातील 6 ऋतूंशी जसे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत व शिशिर ऋतूंशी राशी जोडलेल्या आहेत, जे निसर्गातील जीवनचक्र, जन्म, वाढ, विघटन दर्शवतात. विषु आणि संपात आणि संक्रांती, विषु किंवा संपात आणि संक्रांती या ब्रह्मांडातील घडणाऱ्या घटना आहेत. कालपुरुष कुंडलीतील प्रत्येक घर आणि राशी विशिष्ट शरीर भागाशी आणि जीवनाच्या पैलूशी जोडलेल्या आहेत. चला तर एक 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 घर बघूया. प्रथम स्थान कालपुरुष कुंडली म्हणजे प्रथम स्थान कालपुरुष कुंडलीप्रमाणे 1 या अंकाने जोडले दर्शवले आहे. हा एक अंक म्हणजेच मेष राशी. पण प्रत्येक कुंडलीतील जन्माप्रमाणे प्रथम स्थानी येणारे अंक 1 ते 12 यातील कोणतेही असू शकतात. म्हणून जन्मलग्न कुंडली म्हणजे मानवाच्या जन्मवेळेचा आकाशातील ग्रहांचा नकाशा होय. तर स्पष्ट लग्न म्हणजे काय? जन्मलेल्या बालकाची नाळ कापल्यानंतर त्याचे प्रथम रडणे म्हणजे त्याचा पृथ्वीवर तलावरचा पहिला श्वास घेणे. त्याच क्षणी त्या बालकाच्या भोवतालच्या वातावरणाशी पहिला संबंध येतो आणि याच क्षणी पूर्व क्षितिजावर जो बिंदू उदय पावतो तो त्या बालकाच्या जन्मवेळेच्या लग्न बिंदू होय. यासाठीच जन्मस्थळांच्या अक्षांश रेखांशाची गरज असते. पंचांग गणिताच्या आधारे 12 भाव, 9 ग्रह, 27 नक्षत्र यांचे स्थान निश्चित करूनच हा बिंदू साधला जातो.
चला, कालपुरुष कुंडलीतील भाव, घर अर्थात स्थानं आणि त्या स्थानात असलेल्या राशींचा माहिती आणि ओळख करून घेऊया. या कुंडलीमध्ये हे शंकरपाळ्यासारखा जो आकार दिसतोय त्याच्यातला पहिला प्रथम भाव म्हणून जो लिहिला आहे तो त्याला प्रथम भाव म्हणतात. त्याचप्रमाणे हा पुढे दुसरा भाव, हा तिसरा भाव, हा चौथा भाव, हा पाचवा भाव, सहावा भाव, सातवा भाव, आठवा भाव, नववा भाव, दहावा भाव, अकरावा भाव, बारावा भाव. तर कालपुरुष कुंडलीमध्ये प्रथम भावामध्ये नेहमी मेष राशी असते, दुसऱ्या भावात वृषभ राशी, तिसऱ्या भावात मिथुन राशी, चौथ्या भावात कर्क राशी, पाचव्या भावात सिंह राशी, सहाव्या भावात कन्या राशी, सातव्या भावात तूळ राशी, आठव्या भावात वृश्चिक राशी, नवव्या भावात धनु राशी, दहाव्या भावात मकर राशी, अकराव्या भावात कुंभ राशी, द्वादश भावात मीन राशी. आता या भावांना वेगवेगळे नावं आहेत. पहिल्या भावाला लग्नस्थान म्हणतो, जे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे हे लग्न प्रथम प्रत्येकाच्या जन्माच्या वेळेप्रमाणे स्पष्ट करावं लागतं. हा 1 ते 12 या अंकामध्ये कुठलाही येऊ शकतो. मेष राशी ही 1 अंक याने दाखवली जाते, वृषभ 2 अंक, मिथुन 3 अंक, कर्क 4 अंक, सिंह 5 अंक, कन्या 6, तूळ 7, वृश्चिक 8, धनु 9, मकर 10, कुंभ 11 आणि मीन 12 असे ह्या राशींचे नावं आणि विभाजन केलेले आहे. मेष राशींचा स्वामी आहे मंगळ. मेष राशींचा स्वामी आहे मंगळ. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र, मिथुनेचा बुध, कर्क राशीचा चंद्र, सिंह राशीचा सूर्य अर्थात रवी, कन्या राशीचा परत बुध, तूळ राशीचा शुक्र, वृश्चिक राशीचा मंगळ, धनु राशीचा गुरु, मकर राशीचा शनी, कुंभ राशीचा शनी, मीन राशीचा स्वामी आहे गुरु. आता ह्यातून आपल्या लक्षात येईल की सूर्य आणि चंद्राला प्रत्येकी एक राशी आहे, बाकीच्या इतर ग्रहांना दोन दोन राशी आहेत. मंगळाला पहिली मेष राशी आणि आठव्या स्थानातली वृश्चिक राशी अशा दोन राशींकडे स्वामित्व दिलं आहे. बुधाला तृतीय स्थानातील मिथुन राशी आणि रोगस्थानातील षष्ठ स्थानातील कन्या राशी अशा दोन राशींचं स्वामित्व बुधाकडे आहे. गुरुला नवम स्थानातली धनु राशीचं आणि 12व्या स्थानातील मीन राशीचं अशा दोन राशींचं स्वामित्व दिलं आहे. शुक्राला द्वितीय स्थानातल्या वृषभ राशीचं आणि सप्तम स्थानातल्या तूळ राशीचं असं शुक्राला दोन राशींचं स्वामित्व आहे. शनीला दशम स्थानातील मकर राशी आणि एकादश स्थानातील कुंभ राशींचं स्वामित्व दिलेलं आहे. मित्रांनो, आपण आज हे भावामधले कुल कालपुरुष कुंडलीतील भाव, कालपुरुष कुंडलीतल्या स्थानांचा अंक आणि त्या अंकाप्रमाणे असलेल्या राशी या समजून घेतल्या. आता या राशींप्रमाणे आपल्या शरीराचे भाग, कालपुरुष कुंडलीचं शरीर जे आहे ते याप्रमाणे बघा. मेष मंगळ म्हणजे त्याच्यावरती डोक्याचा संबंध येतो. मी कुंडलीप्रमाणे दाखवतो आपणास. मेष राशीमध्ये म्हणजे प्रथम भावामध्ये डोक्याचा संबंध, मेंदू, चेहऱ्याचा वरचा भाग, शरीरातील किंवा मेंदूतील चेतना. द्वितीय भावामध्ये चेहऱ्याचा भाग, आवाज, गळा, जीभ आणि दात हे वृषभ राशीमध्ये येतात. याचा शुक्राशी अंमल असतो. तिसऱ्या भावामध्ये मिथुन राशी येते. ह्या तृतीय स्थानाचा संबंध खांदे, दंड, हात, फुफ्फुसांचा वरचा भाग. चतुर्थ भावामध्ये कर्क राशी येते. त्यात छाती, स्तन, हृदय, फुफ्फुसांचा खालचा भाग हे येतं. पंचम भावामध्ये हृदय, मेरुदंड, पोटाचा वरचा भाग.
सहावं स्थान हे कन्या राशीचं, त्याच्यात बिंबी, पोट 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 पचनसंस्था. सप्तम भाव तूळ राशीच्या भागामध्ये तूळ राशीचा अंमल कटी भाग, जननेंद्रिय, पाठीचा खालचा भाग. वृश्चिक राशीमध्ये गुप्तेंद्रिय, गुदा, प्रजननेंद्रिय. धनुराशीमध्ये नवम स्थानात मांड्या, जांघा. दशम स्थानामध्ये मकर, हाडे, गुडघे, सांधे. एकादश भावामध्ये कुंभराशी आहे. कुंभराशीचा अंमल आहे पायाच्या पिंढऱ्या, पोटऱ्या आणि आपल्या शरीरातला रक्तसंचार. मीन राशीमध्ये संपूर्ण पाय, पायाचे तळवे, मनोविकार आणि झोप ह्याचा द्वादश स्थानातील मीन राशीशी संबंध येतो. कालपुरुष कुंडली ही रोगासाठी बघितली जाते. म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये रोगस्थानात कुठली रास आहे, रोगस्थानाप्रमाणे कुठले रोग होतील. रोग स्थान षष्ठ स्थानाला म्हणतात, अष्टम स्थानाला आयुष्य स्थान म्हणतात आणि 12व्या स्थानाला व्ययस्थान म्हणतात. व्यय याचा अर्थ खर्च होणे. खर्च, आपलं हे शरीर आहे. पहिला भाग मेष राशी प्रथम चौकोन म्हणजे आपलं शरीर, या शरीराचा व्यय म्हणून हा 12वा भाग. या 12व्या भागातले स्वामी आपले शरीराचा विनाश, शरीराचा नाश दाखवले जातात. मित्रांनो, माझं सांगितलेलं समजलं असेल तर कॉमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. पुढच्या भागात आपण तिसरा भाग घेऊन भेटू. त्यात कालपुरुष कुंडलीतील व्यक्तिगत कुंडली ही आज आपण पाहून झाली. पुढच्या भागामध्ये कालपुरुष कुंडली ही मेदनीय मंडेन ऑस्ट्रॉलॉजी याच्याप्रमाणे आपण बघणार आहोत. मला ह्या कालपुरुष कुंडली दोन्ही सांगण्याचा हेतू हा आहे की मी जे काही पुढे कुंडलींवरती विश्लेषण करणार आहे, आपण मेदनीय ज्योतिषात कुंडलीमध्ये वर्षाच्या सुरुवातीचा दिवस, नंतर रवीने बदलणाऱ्या संक्रांती ज्या असतात त्या संक्रांतीच्या कुंडल्यांचा अभ्यास हा तुम्हाला समजण्याकरता मी कालपुरुष कुंडलीचा भाग घेतलेला आहे. म्हणजे हा जर तुम्ही व्यवस्थित बघितला, माहिती करून घेतलात तर तुम्हाला मी घेत असलेल्या कुंडल्यांचं जे विश्लेषण करणार आहे ते व्यवस्थितरित्या समजेल. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.